आजकाल भाऊ तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, बापाले असतात पन्नास टक्के, मायले असतात साठ टक्के आणि याले अशी अपेक्षा असते की त्याच्या पोट्ट्याले शंभर, एकशे दोन, एकशे चार, एकशे पाच टक्के पडायला पाहिजे. त्याच्यानं शिक्षणाचा एवढा झाला की पोट्टेले शाळा झाली की ट्युशन, ट्युशन झाले की अभ्यास, आणि त्यातल्या त्यात आता कसं आहे की ते नीट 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 आपल्याला रात्रीचा अनुभवच नाही नीटचा आहे जे डबल ई असे शिक्षण घ्यायसाठी लेकराच्या मायबापाचं त्याच्यावर लय टेन्शन. याच्यासाठी राजस्थानातल्या कोटा या ठिकाणी दरवर्षी लय आपल्या इकडचे विद्यार्थी जातात आणि त्याच्या भविष्याचा विचार करून त्या ठिकाणी लेकराचे तितंबे एवढे झाले म्हटलं की पन्नासच्या वर त्या ठिकाणी जे लेकरं त्या क्लासेस घ्यायला गेले की भारतभराचे त्यानं स्वतःला संपून घेतला. हा एक ज्वलंत प्रश्न आहे की आपल्या स्वप्न पाहता पाहता लेकरावर एवढा दबाव टाकून राहिलो आपण की भयानक. पण या साऱ्या गोष्टी चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत अचलपूर परतवाडा शहरातील शैक्षणिक ज्याचा चांगला अनुभव आहे श्री निलेश तारे सर आहे. सर निराव काय राजू त्या कोट्याचा उठसूट कोटा, आपलं कसं पहिले ढोरायचा कोटा होता, आता लेकराचा कोटा झाला ना बाबा तिकडे निरा लेकरं तिकडेच लावले पाठवून मायबापाले ते नीट आणि काय ते जे डबल ई. काय तुमचं म्हणणं आहे याच्यावर?
तुमचं म्हणणं बरोबर आहे की सध्या लोकांचा ओढा कोट्याकडे आहे नीट आणि जे डबल ई क्लिअर करण्यासाठी. परंतु जर आपण कोट्याचं पाहिलं सध्या उदाहरण, तर संपूर्ण भारतभरातलं जेवढं क्रीम आहे, जेवढे क्रीम स्टुडंट्स आहेत तेवढे कोट्याला चालले म्हणून तिथला रिझल्ट आपल्याला भेटतो. आणि त्याच्या सक्सेस स्टोरीज बनवल्या. सक्सेस स्टोरीज बनवल्यामुळे ज्या विद्यार्थ्याला इकडे पन्नास टक्के मार्क आहे, सत्तर टक्के मार्क आहेत, तेही विद्यार्थी कोट्याला जातात. परंतु सर्वच विद्यार्थी कोट्याला जाऊन सक्सेसफुल होत नाही. उलट तिथे गेल्यानंतर मुलं आईवडिलांपासून दूर असतात आणि आईवडिलांपासून दूर राहिल्यानंतर एक प्रेशर वेगळं असते त्यांच्यावर, सर्व गोष्टी स्वतःला त्यांना मॅनेज कराव्या लागतात तिथे. त्यानंतर दुसरं असं आहे की अभ्यासाचं एवढं प्रेशर असते त्यांच्यावर की घरून आई वडिलांनी, आपल्या मायबापांनी एवढे पैसे आपल्यावर खर्च केले, आपल्याला कुठल्याही परिस्थितीत डॉक्टर व्हायचं आहे, कुठल्याही परिस्थितीत इंजिनियर व्हायचं आहे, याचं त्यांच्यावर प्रेशर राहते आणि त्यातून मग लोक तिथे अनेक विद्यार्थी आत्महत्या देखील करतात. त्यामुळे मला असं वाटतं की कोट्याला विद्यार्थ्यांना पाठवणं एवढं आज सुरक्षित राहिलेलं नाही.
नाही, गोष्ट तुमची खरंच गोष्ट आली. आता तुम्ही आपलं आपल्याला चुकल्यात गावातले, हे लेकराचं वय असते काय हो, सोळा सतरा वर्षाचं पोरग, याले माय शाळेत जायचे आणि कपडे देते बाबू जेवला का नाही हे नाही माय. आणि पहिले कसे अर्धा अर्धा डझन लेकरं होते, आता एक दोन नवसान होऊन राहिले. आणि त्यात जर त्या ठिकाणी जाऊन लेकरं तितंबा जर केला तर त्या उच्च शिक्षणाच्या नादात आपण लेकरावर इथं इथं काही असं गोटा फेकून राहिलो काय आपल्याच लेकरा डोसक्यावर आपण असं वाटून राहिलं तुम्हाला, त्याला आपण मानसिक टेन्शन देऊन राहिलो काय?
अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं की मुलांपेक्षाही पालकांच्या अपेक्षा एवढ्या वाढल्या आहे. प्रत्येक पालकाला असं वाटून राहिलं की आपला मुलगा डॉक्टर बनला पाहिजे, आपला मुलगा इंजिनियर बनला पाहिजे आणि साधा इंजिनियर नाही तर तो I I T मधून इंजिनियर झाला पाहिजे. या अपेक्षांचं ओझं विद्यार्थ्यांच्या डोक्यावर इतकं झालेलं आहे की त्यामुळे विद्यार्थी फ्रस्ट्रेशनमध्ये चाललेले आहे. आपण आपले एवढे लाडा कोडात वाढवलेले मुलं ज्यावेळेला आपण कोट्याला पाठवतो, प्रचंड मानसिक दबाव त्यांच्यावर देतो, कोट्याला पाठवतो, नांदेडला पाठवतो, नागपूरला पाठवतो, अकोल्याला पाठवतो, कुठूनही ये पण तो डॉक्टर किंवा इंजिनियर झाला पाहिजे, असं जर प्रेशर आपण त्यांच्यावर दिलं तर आपण त्यांच्यावर निश्चितच त्यांच्या डोक्यावर दगड ठेवून राहिलेलो आहे, त्यांच्या छातीवर आपण दगड ठेवून राहिलेलो आहे, त्यांच्या भावनांचा आपण विचार करून नाही राहिलेलो आहे, त्यांना काय बनायचं आहे हे देखील आपण विचारलेलं नाही. आपणच ठरवून टाकलं की आपला मुलगा डॉक्टर बनणार, आपणच ठरवलं आपला मुलगा इंजिनियर बनणार, परंतु हे योग्य नाही आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांवर प्रचंड दबाव येत आहे.
नाही, गोट तुम्ही बोलताना मला सांगितलं की आपणच आपल्या लेकरावर दबाव टाकून आपल्याला काय बनवत त्याला बनवायचा प्रयत्न करणार. पण राजीव सर, गोट अशी व्हायला आहे, आता सारेच जर तांदूळ आणले, सारेच जर एखाद्या म्या बियाचं पाकिट आणलं, त्यात ते सारे सारे निघतात काय? काहीतरी तर लकाचे खाळूक कुळूक निघतात, काही चांगले झाडं होतात. तर याच्यासाठी तुमचं मायबापाले काय म्हणणं आहे की आज हे काळाची गरज आहे की स्वतः म्हणजे एज्युकेशन मिनिस्ट्रीची दखल घ्यायला लागली. पन्नास पन्नास लेकरं त्या ठिकाणी जाऊन आत्महत्या करून आले. काही काही लेकरं राजीव एवढी बेकार कंडिशन मी पाहिलं हो, त्याचे काही एपिसोड खराब आहे. तर मायबापाला तुमचं काय म्हणणं आहे?
मला हेच वाटतंय की आई वडिलांनी, मायबापांनी पहिल्यांदा आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना विचारावं की त्याला काय बनायचं आहे आणि त्याला बनण्यास, त्याला जे काही बनायचं आहे, त्याला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याला ते बनू द्या. एखाद्याला वकील बनायचं असेल त्याला वकील बनू द्या, एखाद्याला टीचर बनायचं असेल त्याला टीचर बनू द्या. कुठलेच क्षेत्र वाईट नाही आहे. आपल्या भारतामध्ये आपण बनवलेलं आहे की टीचर थोडा कमी पगार असते म्हणून त्याचा काही एवढा जॉब चांगला नाही, त्याच्यापेक्षा इंजिनियर चांगला, त्याच्यापेक्षा डॉक्टर चांगला. या शिड्या ज्या आहे आपण बनवल्या बनवलेल्या आहेत आणि मला असं वाटतं विद्यार्थ्यांच्या मनातून हे आपण सर्व हे काढून टाकलं पाहिजे. सर्व प्रोफेशन्स चांगले आहे. जर तुम्ही टॅलेंटेड असाल, तुम्हाला त्या क्षेत्रात रस असेल तर तुम्ही त्या क्षेत्रात सुद्धा उच्च पद गाठू शकता. आता त्याच्या बेस्ट एक्झाम्पल म्हणजे आपला सचिन तेंडुलकर आहे, अमिताभ बच्चन आहे, यांच्यासारखे सेलिब्रिटीज आहे. कुठे शिक्षणात होते होते, परंतु एक त्यांनी ठरवलं, पूर्ण जीवन क्रिकेटला अर्पण केलं, अमिताभने पूर्ण जीवन अभिनयाला अर्पण केलं, आज उच्च शिखरावर ते जाऊन पोहोचले. तसंच आपल्या विद्यार्थ्यांचं, आपल्या मुलांचं, पाल्यांचं आपण विचार केला पाहिजे, त्यांना काय बनायचं आहे हे ठरवू द्या आणि त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे.
नाही, पण आता आपण किती काही सांगितलं पण लेकरं हुशार आहेत, काही स्वप्न आहेत. आजकाल कसं आहे की I I टीत लय मोठ्या प्रमाणात स्कोप आहे, मग ते शिक्षण आपल्या इकडे काऊन नाही, त्याची काही व्यवस्था व्हायला पाहिजे ना सर. आणि त्याचं काही आहे का आपल्या अचलपूर परतवाडा काही चान्सेस आहेत का त्याचे? नाही तर आपण सांगू हे गोष्ट आणि आपल्याजवळच ते राजीव नसलं तर मग कसं होईल?
आता मी कोट्याला सुद्धा जाऊन आलो आणि कोट्याला जाऊन आल्यानंतर तिथलं मी वातावरण सर्व बघितलं. आता तिथले रिझल्ट्स काय आहेत कोट्याचे, तर कोट्याचे रिझल्ट्स असण्याचे दोन तीन कारण आहे. एक तर पूर्ण भारतभरातले जेवढे हुशार विद्यार्थी आहेत तेवढे सगळे कोट्याला आलेले असतात.
हे एक पहिलं रिझन. दुसरं रिझन असं आहे की त्या ठिकाणी जे टीचिंग होते कोट्याला ते थोडं अप्लाइड लेवलचं लेवलचं होते. ते टीचिंग आपल्याला आपल्या इथल्या कोचिंग क्लासेसमध्ये भेटू शकत नाही, ही गोष्ट माझ्या लक्षात आली. मग आता अचलपूर परतवाड्यासारख्या किंवा ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी जायचं कुठं, हा प्रश्न माझ्याही मनात निर्माण झाला. म्हणून मग आता कोट्याची फ्रँचायझी देणं, कोट्याच्या जेवढ्या टॉपच्या इन्स्टिट्यूट आहेत त्यांनी पूर्ण भारतभर आपल्या फ्रँचायझीज देणं सुरू केलेलं आहे आणि त्याचीच एक फ्रँचायझी आपण या ठिकाणी परतवाडा शहरामध्ये आणलेली आहे. तर अचलपूर परतवाड्यातल्या विद्यार्थ्यांसाठी आणि ग्रामीण भागातले विद्यार्थी जे कोट्याला जाऊ शकत नाही किंवा कोट्याचं एवढं प्रेशर ते सहन करू शकत नाही, त्यांच्याकरता आपण परतवाड्यामध्ये ही सुविधा तयार केलेली आहे. मोशन कोचिंग क्लासेस आपण या ठिकाणी सुरू केलेले आहे. या ठिकाणी कोट्याचा सिलेबस आहे, शिक्षकही कोट्याचे राहतील आणि शिक्षणही त्याच दर्जाचं राहील, कोट्याच्या दर्जाचं.
नाही, पण आता तुम्ही सांगितलं की बा कोट्याचं इथं शिक्षण देसाल तुम्ही, आता कसा कोट्याचा गोठा डोसक्यात बसलाय, मग तरी शेवटी असं होईल लोक काही लेखाचं की दुधाची ताक ताकावर भागूला गेली असं नाही झालं पाहिजे ना.
आ, तसं होणार नाही. याचं कारण असं की कोट्याच्या ज्या फ्रँचायझीस दिल्या गेलेल्या आहेत पूर्ण भारतभर, वेगवेगळे ब्रँड्स आहेत त्यांचे, ॲलन आहे, नंतर मोशन आहे, यांच्या ज्या फ्रँचायझीस दिल्या गेलेल्या आहेत ते इथे काटेकोरपणे कोट्याला जसं शिक्षण दिलं जाते तसंच शिक्षण इथं दिलं गेलं पाहिजे असं त्यांचा भर आहे. पूर्ण अकॅडमिक कॅलेंडर वर्षभराचं हे त्यांनी आम्हाला दिलेलं असते, ते आम्हाला फॉलो करावं लागते. त्या ठिकाणी टीचर्स देखील त्यांचे राहतात, टीचिंग मटेरियल त्यांचं राहते आणि टेस्ट देखील त्यांच्याच अकॅडमिक कॅलेंडर प्रमाणे होतात. त्यामुळे दुधाची ताण ताकावर भागवण्यासारखं ते होणार नाही, कारण की क्वालिटी तीच राहील आणि टीचर्सची क्वालिटी सुद्धा तीच राहणार आहे. त्यामुळे तिथे क्वालिटीमध्ये कुठला कॉम्प्रोमाइज नाही.
तर सर तुम्ही सांगितलं की मोशनची या ठिकाणी तुम्ही आता एक शाखा घेतली, मग याच्या काही विशेषता काय? सगळ्यात महत्वाचं काही नोट करे गोट चिल्लर करे विचार, तिकडे जाऊन एवढा पैसा आणि मग या ठिकाणी फीचं काय, काही त्यात आहे का काही सूट, म्हणजे बा तिकडच्या पेक्षा इकडे कमी आहे का, कसं आहे त्याचं मेकॅनिझम सांगा ना जरा मला.
आता बघा, माझ्या <clears throat> अनेक मित्रांचे मुलं कोट्याला गेलेले आहेत, कोट्यावरून ते शिकून आलेले होते, परंतु जेव्हा त्यांची अवस्था मी पाहिली तर ते पूर्ण फ्रस्ट्रेट होऊन आले होते. त्यांच्यामध्ये दहावीपर्यंत, दहावीला असताना जेवढा कॉन्फिडन्स होता तो सर्व कोट्याला गेल्यानंतर निघून गेलेला होता. तर सर्वात पहिल्यांदा आपण त्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट केलं की विद्यार्थ्यांना आई वडिलांपासून दूर राहण्याची गरज नाही आहे. त्यामुळे विद्यार्थी एखादा फ्रस्ट्रेशनमध्ये जात असेल तर आई वडिलांचा त्याला सपोर्ट इथे भेटेल. सर्वात मोठं वैशिष्ट्य हेच राहणार आपल्या क्लासेसचं की आई वडिलांजवळ राहून घरच्या भाकरीवर शिकून त्यांना या ठिकाणी क्वालिटी एज्युकेशन मिळणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की कोट्याला जर आपण गेलो तर तिथल्या इन्स्टिट्यूटच्या फीज बघा तुम्ही की ॲलनची एका वर्षाची फी एक लाख ऐंशी हजार रुपये आहे. मोशनची जर फी बघितली तुम्ही तर एका वर्षाची एक लाख वीस हजार रुपये आहे. दोन वर्षाचा फीचा हिशोब जर आपण कॅल्क्युलेट केला, राहण्या खाण्यापिण्याचा खर्च पकडला तर पाच लाखाच्या घरात जात होतो. परंतु अचलपूर परतवाड्याचा विचार करता आपण इथे फी फार कमी ठेवलेली आहे. पन्नास हजार रुपये वर्ष एवढ्या माफक फी मध्ये आपण शिकवतो आहे आणि तेही क्वालिटीमध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज न करता. तर कमी फी आणि घरच्या भाकरीवर शिक्षण हे सुद्धा आपल्या क्लासेसचं वैशिष्ट्य आहे. आणि पूर्ण दोन वर्षामध्ये तीन हजार सहाशे टेस्ट विद्यार्थ्यांच्या या ठिकाणी होणार आहे. त्यांच्या अनेक मॉक नीटच्या परीक्षा देखील होतील, मॉक नीटच्या एक्झाम सुद्धा होतील. त्यामुळे विद्यार्थी प्रचंड ट्रेंड होतील. यानंतर <clears throat> एक ॲप विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केलं जाईल जे कोट्याशी डायरेक्ट कनेक्टेड असेल. त्यामुळे कोट्याचं टीचिंग देखील विद्यार्थ्यांना या ठिकाणी अनुभवता येईल. क्वालिटीमध्ये कुठलंही कॉम्प्रोमाइज होणार नाही. उलट घरच्या भाकरीवर राहून विद्यार्थी अतिशय चांगलं शिक्षण या ठिकाणी घेऊ शकतो.